आपल्या महाराष्ट्राचं सोडा, पण संपूर्ण देशाचा जरी का विचार केला तर एका व्यक्तीचा राजकीय दबदबा हा खूप मोठा आहे. अगदी महाराष्ट्राच्या गल्लीपासून दिल्लीच्या राजकारणातील सर्वोच्च पदावर असणारी व्यक्ती नरेंद्र मोदी हे सुद्धा ज्या व्यक्तींना अतिशय आदर देतं ते नाव म्हणजे Sharad Pawar. मात्र या Sharad Pawar काय, मी कोणाच्याच बापाला घाबरत नाही अशा प्रकारचं एक ॲटिट्यूड दाखवणारं एक नाव रोज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेला येत आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा कळालं असेल की मी कोणाबद्दल बोलतोय आणि ते नाव म्हणजे Gopichand Padalkar. आता एक दहा बारा दिवसापूर्वी जे कांड घडलं होतं की ज्यावेळेस Gopichand Padalkar यांनी अतिशय वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि ते वक्तव्य केलं होतं Jayant Patil यांच्याविषयी आणि त्यांचे जे काय वडील असेल किंवा राजाराम बापू पाटील वगैरे आहेत त्यांच्याविषयी ते वक्तव्य केलं. पण त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना Sharad Pawar यांनी फोन केला, तो मॅटर तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि त्यानंतर याच Gopichand Padalkar यांनी मीडियामध्ये येऊन आता आपण असली वक्तव्य करणार नाहीत अशा प्रकारचं स्पष्टीकरण दिलं. हे स्पष्टीकरण देऊन जवळपास एक आठ दहा दिवस होत नाही तोच काल Jayant Patil यांनी पुन्हा आपण देवेंद्र फडणवीसच काय पण महाराष्ट्रामध्ये कोणाच्या बापालाच घाबरत नाही अशा प्रकारे त्यांनी एक म्हणजे प्रूव्ह करून दाखवलंय, सिद्ध करून दाखवलंय. आता मुद्दा असा येतो ना की गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये जर का देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जर दोन तीन वेळेस झापलं असं ते म्हणतायत, ते झापलं वगैरे काही नाहीये, मात्र त्यांनी फोन केला, त्यांना समजावलं तुम्ही अशी विधानं करू नका, तुम्हाला राजकारणात खूप पुढे जायचंय, तुम्ही खूप मोठे होणार आहात, अशा इतकं त्यांनी फोनवर सांगितलं असं देवेंद्र फडणवीस मीडिया समोर येऊन म्हणतात. असं असताना सुद्धा ते आठ दिवस झाले नाहीत त्या प्रकरणाला, तोच इशारा सभा Gopichand Padalkar यांनी घेतले आणि अतिशय एकदम ज्याला आपण म्हणू शकतो ना की चॅलेंजिंग भाषण त्यांनी केलं Gopichand Padalkar यांनी. आणि त्यांनी एक प्रकारे दाखवून दिलं की सांगलीच्या राजकारणातील दादा हा फक्त मी आहे. आणि त्यापुढे येणाऱ्या काळामध्ये सांगलीच्या राजकारणामध्ये Gopichand Padalkar विरुद्ध सांगलीमध्ये जे काही प्रस्थापित नेते आहेत आणि खास करून Gopichand Padalkar यांचं जर का भाषण ऐकलं तर त्यांच्या रडारवर सांगलीतील जे प्रस्थापित नेते आहेत ना त्यांच्याविषयी त्यांच्या मनात भयानक असा राग दिसतोय. आणि त्यातच एक दहा दिवसापूर्वीच जे एक संस्कृती बचाव असा मोर्चा काढला होता खास करून महाविकास आघाडीच्या मार्फत, त्यामध्ये जे खासदार आहेत सांगलीचे विशाल पाटील वगैरे ते सहभागी झाले होते, मग सगळे राष्ट्रवादीचे लोक त्या सभेला त्या ठिकाणी, आणि त्या सभेमध्ये त्यांनी Gopichand Padalkar यांना संस्कृती शहाणपण वगैरे शिकवलं. तो राग Gopichand Padalkar यांच्या मनामध्ये होता आणि त्यामुळेच त्यांनी भाषणामध्ये कुठं येऊ सांग, वाळव्याला येऊ का इकडं येऊ का तिकडं येऊ अशा प्रकारे त्यांनी चॅलेंजिंग भाषा केली. ती भाषा एकेरी होती हे आपण मान्य करायला पाहिजे. मात्र त्यांनी एक प्रकारे जे प्रस्थापित मराठा नेते आहेत, कारण जातीचा संघर्ष इतका भयानक त्या ठिकाणी वाढला आहे आणि खास करून मराठा विरुद्ध धनगर हा वाद तिथं काय थंड होण्याचं नाव घेत नाहीत आणि याचं कारण स्वतःचं राजकीय अस्तित्व पंख त्या ठिकाणी जातीच्या माध्यमातून पसरवायचे आहेत.
आता Jayant Patil हे प्रस्थापित आहेत, विशाल पाटील, त्यांचे बंधू प्रतीक पाटील वगैरे, वसंतदादा पाटील हे घराणं सुद्धा तितकंच त्या ठिकाणी आहे. पतंगराव कदम यांचं जे काही चिरंजीव वगैरे आहेत त्यांचं, त्यामुळे हे प्रस्थापित नेते आहेत आणि यांच्या समोर आपण जर का मोठं व्हायचं असेल तर नक्कीच या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आज आपण जर का भयानक अशा भाषेचा उपयोग केला, जर का शिवराळ भाषेचा जर का आपण उपयोग केला तर सामान्य लोकांना ते खूप अपील करतात आणि त्यातून आपलं नेतृत्व मोठं होत जाईल असं देखील Gopichand Padalkar यांना वाटतंय. आणि ते खरं सुद्धा आहे, कारण याच लोकांना Jayant Patil वगैरे हे जे काय आहेत मराठा नेते तिथले, खास करून सांगली जिल्ह्यातले, त्यांच्यावर अटॅक करूनच Gopichand Padalkar हे नाव इतकं मोठं झालंय. पण मुद्दा इंटरेस्टिंग असा आहे ना की जर का देवेंद्र फडणवीस दोन तीन महिन्यामध्ये Gopichand Padalkar यांना जर का वारंवार असं समजावत असतील आणि तरी देखील Gopichand Padalkar हे जर ऐकत नसतील तर या मागचं गुपित राजकारण आहे तरी काय? का मग देवेंद्र फडणवीस हे Gopichand Padalkar आणि नितेश राणे, सदाभाऊ खोत हे जे काय दोन तीन लोकांचे सतत वादात सापडतात, या लोकांना आपल्यासाठी एक ढाल म्हणून वापरतात का? राजकारणामध्ये आपल्यावर ज्यावेळेस अटॅक येतो, मीडियाचं लक्ष आपल्यावर येतं, आपण अडचणीमध्ये येतो, अशा वेळेस मीडियाचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून हे राणे, पडळकर वगैरे यांचा उपयोग फडणवीस करतात का? कारण सध्या तरी महाराष्ट्रामध्ये Gopichand Padalkar किंवा इतर काय देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाबाहेर जाण्याची हिंमत कोणीही करणार नाहीयेत. असं असताना आणि दर आठ दहा दिवसांनी त्यांनी समज दिल्यानंतर सुद्धा पुन्हा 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 तेच तेच जर का विधान आणि चुका जर का कोणी करत असतील तर संशयाला खूप मोठी जागा आहे. आणि त्यामुळे कदाचित फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच हे होत नाही, हे कशावरून आहे? कारण Sharad Pawar यांच्याविषयी देखील सहा महिन्यापूर्वी पडळकर यांनी अशाच अटॅकिंग अग्रेसिव्ह असं भाषण केलं होतं मार्कर वाडीमध्ये. तिथे सुद्धा त्यांनी पवार यांना एकेरी भाषेतच त्या ठिकाणी त्याच्यावर अटॅक केला होता. तेव्हापासून हा सिलसिला आहे आणि त्यामुळे कुठंतरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताबूत ठेवण्यासाठी, कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आपल्याला Gopichand Padalkar यांच्यासारख्या एका अग्रेसिव्ह नेत्याचा चांगला फायदा होईल अशी कदाचित धारणा देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा असू शकते. आणि त्यातूनच मी समज देतो, एक चार आठ दिवस थांबायचं आणि पुन्हा तेच जे काय करायचं ते करायचं, अशा प्रकारची खुली सूट मुभा ही पडळकर यांना नक्कीच भेटलेली असणार आहे. त्याच्याशिवाय ते आठ दहा दिवसाला अशा प्रकारचा अटॅक तिथल्या प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात करणार नाहीयेत. बाकी आता तुम्हाला काय वाटतं या सर्व विश्लेषणाबद्दल? खरंच देवेंद्र फडणवीस पडळकर वगैरे असतील यांचा ढाल म्हणून वापर करतायत का? आणि पडळकर यांनी जे काय भाषण केलं ते तुम्हाला आवडलंय की नाही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक जरूर करा. धन्यवाद.